सव्वीस क्विंटलची मर्यादा असताना एकशे दहा शेतकऱ्यांच्या जादा कापसाची खरेदी. हिंगोली जिल्ह्यातील सीसीआयचा कापूस खरेदी केंद्रावरील प्रकार. औंढा नागनाथ तालुक्यातील शिरड शहापूर येथील एका सीसीआयचा कापूस खरेदी केंद्रावर कापूस खरेदीत घोळ आल्याचे प्राथमिक चौकशीत स्पष्ट झाले आहे. चाळीस शेतकऱ्यांकडून सव्वीस क्विंटलची मर्यादा असताना अठ्ठावीस क्विंटलपेक्षा अधिक कापसाची खरेदी झालेली दिसून आढळली. त्यामुळे या प्रकाराला आळा घालण्यासाठी पथकाद्वारे चौकशी केली जाणार आहे.
महाडीबीटीतील पात्र शेतकऱ्यांना कृषी समृद्धीतून लाभ मिळणार. पात्र अर्जदारांसाठी चव्वेचाळीस हजार सहाशे एकोणचाळीस कोटींची गरज. महाडीबीटी पोर्टलवरील प्राप्त अर्जांना अनुदान द्यावयाचे झाल्यास चव्वेचाळीस हजार सहाशे एकोणचाळीस कोटी रुपये लागणार असून आत्तापर्यंत सहा हजार पाचशे एकवीस कोटी चाळीस लाख रुपये वितरित केले आहेत. तसेच सेहेचाळीस लाख सत्तर हजार लाभार्थ्यांना कृषी समृद्धी योजनेतून लाभ देण्यात येणार आहे, अशी माहिती कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी विधानसभेत दिली.
पीक पाहणी नोंदणी पंधरा जानेवारीपर्यंत केली जाणार. खरीपातील नोंदीसाठी प्रांताधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन. ई पीक पाहणी नोंदीशिवाय हमीभाव खरेदी होत नाही. त्यामुळे यंदाच्या खरीप हंगामातील नोंदीसाठी ऑफलाईन पद्धतीने पंधरा जानेवारीपर्यंत पीक पाहणी नोंदणी करण्यात येणार आहे. यासाठी प्रांताधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात येणार असून ती समिती पडताळणीनंतर नोंदणी करेल, अशी घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधानसभेत केली. चर्चा कर्जमाफीची, नोटिसा मात्र वसुलीची. महागाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी व्यक्त केला असंतोष. कर्जमाफीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना बँकांकडून वसुलीची सक्ती केली जाणार नाही, अशी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली होती. मात्र त्याला न जुमानता महागाव तालुक्यातील शेतकऱ्यांना बँकांकडून वसुलीच्या नोटिसा पाठवण्यात आल्याने शेतकऱ्यांमध्ये रोष व्यक्त केला जात आहे. यवतमाळ जिल्ह्यातील अपडेट. राज्यांमधील अठ्ठेचाळीस लाख शेतकरी कृषी योजना अनुदानाच्या प्रतीक्षेत. राज्यातील शेतकऱ्यांनी मागील चार वर्षांपासून कृषी यंत्रे तसेच अवजारांवर मिळणारे अनुदान, सूक्ष्म सिंचन योजनेतील अनुदान, मुख्यमंत्री कृषी अन्न प्रक्रियेचे अनुदान, फळोत्पादन योजनेतील अनुदान, शेततळ्यासाठी अनुदान इत्यादी प्रकारचे अनुदान मिळण्याबाबत केलेले सुमारे अठ्ठेचाळीस लाख अर्ज शासनाकडे विना कार्यवाही पडून आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना विविध कृषी अनुदानाच्या योजनांची प्रतीक्षा लागली आहे. शासनाने शेतकऱ्यांना तातडीने अनुदान द्यावे, अशी मागणी आमदार सुलभा खोडके यांनी नागपूर हिवाळी अधिवेशनात केली.
पुढील पाच दिवस थंडीच्या लाटेचे, किमान तापमान राहणार बारा अंशांवर. वातावरणात होतोय बदल. सकाळी आठच्या आत आणि रात्री सात नंतर घरातच रहा. हवामान खात्याकडून नागरिकांना देण्यात आला इशारा.
चुकीचे पंचनामे करणाऱ्या तलाठी, ग्रामसेवकांची चौकशी करा. आमदार राजू खरे यांनी नागपूर अधिवेशनात केली मागणी.